घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 19 फेब्रुवारीच्या भागामध्ये सारंगचे डोळे आता उघडलेले आहेत आणि सारंगला आपलं कोण परकं कोण हे समजलेलं आणि हात जोडत सारंगने सगळ्या चुकांची कबुली दिली आणि 5 करोडचं कर्जात तर जानकी सारंगची आणि आशीर्वाद बंगल्याची कशी सुटका करणार आणि ऋषी या सगळ्यामध्ये नक्की काय निर्णय घेणार, ऐश्वर्याला सारंगने कसा जाब विचारलाय, सगळं सगळं व्हिडिओमध्ये पहा. 19 फेब्रुवारीच्या भागामध्ये जानकी ऋषिकेश यांचं फोटोशूट असतं आणि त्यासाठी दोघंजणं छानपैकी तयार होत असतात. ऋषिकेश फेटा बांधत असतो, जानकीने पैठणी घालून सगळा साजशृंगार करून आज दोघंजणं खूप सुंदर दिसत असतात आणि एकमेकांना कॉम्प्लिमेंट करत असतात. तयार झाल्यावरती जानकी सांगते, वा धनी, तुम्ही तर अगदी फेटा झाक बांधलेला दिसतोय, कुर्ता काय धोतर काय एकदम छान दिसताय. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हो मग पैठणीमध्ये तू पण एकदम सुंदर दिसतेस. ओवी सांगते, बाद झालं, तुम्ही दोघं जण काय इकडे करत बसलाय, झालं फोटोशूट सुरू व्हायचंय ना तुमचं. असं दोघांचं एकमेकांच्या सोबत छानपैकी हेल्दी फ्लर्टिंग चालू असताना तिकडे आता आयोजक येतात आणि ऋषिकेश सर आणि जानकी मॅडम तुम्ही तयार झालात का, चला चला आपल्याला फोटोशूटसाठी जायचं आहे, असं म्हणत त्या दोघांना फोटोशूटसाठी घेऊन जातात. मग दोघंजणं आता कश्यप साहेबांच्या या त्या सगळ्या फोटोशूटमध्ये जायला निघतात. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा रूममध्ये असते, तिने ऐश्वर्याला बोलवलेलं असतं. ऐश्वर्या आल्यावरती सुमित्रा म्हणते, काय गं, जे काही आई बोलली ते खरं आहे का? यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, हो आम्हाला ते सगळं करायला लागलं, आम्हाला घर गहाण ठेवायला लागलं. यावरती सुमित्रा म्हणते, पण तुम्हाला हे सगळं करण्याची काय गरज होती, म्हणजे तुम्ही हे करायचं आणि अख्ख्या घराला वेठीला धरायचं का? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा तुम्हाला आमचे एफर्ट जरी दिसत नसले ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये एक गोष्ट सांगू का, कारण जे काही घडलंय ना त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त हात तुमच्या जानकीचाच आहे. जानकीनेच या सगळ्यामध्ये याची वाट लावली. प्रत्येक फेरी तिने चिटिंग करून जिंकत आली, चिटिंग करून जिंकली आणि जिंकली तर जिंकली, पण त्यानंतर मग आता हे सगळं करून 25 लाख पण घेऊन गेली. कारण हे जर का 25 लाख मिळाले असते तर आम्ही घराचे हफ्ते देणार होतो. यावरती सुमित्रा म्हणते, खबरदार, जानकी चिटिंग करून काहीही केलेलं नाहीये, चिटिंग जर कुणी केली असेल ना ते तुम्ही केलीत, म्हणूनच अख्खा गाव तुमच्या विरोधात आणि जानकी ऋषिकेशच्या सपोर्टमध्ये का आलेला आहे, तुम्ही का केलं हे सगळं असं? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा आम्हाला त्यावेळेला जे योग्य वाटलं ते आम्ही केलं, कंपनी वाचवण्यासाठी हे गरजेचं होतं. त्यांनी नवीन ॲप लॉन्च केला आणि नवीन ॲप लॉन्च करून आपल्या कंपनीला बुडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. कंपनी वाचवायची असेल तर हे सगळं करणं भाग होतं ना, आणि हे सगळं करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. यावरती सुमित्रा म्हणते, बाद झालं, तुला जे काही विचारायला मी बोलवलं होतं ना ते माझं विचारून झालेलं आहे, तू निघू शकतेस इकडून आणि जी काही व्यवस्था करायची असेल ना पैशाची ती व्यवस्था आम्ही करू. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, ते पैशाची व्यवस्था करायची तुम्ही काही गरज नाही आहे, मी आणि सारंग सक्षम आहोत, आम्ही बघू काय करायचं ते, आम्ही या सगळ्यामध्ये कशीही करून पैशाची व्यवस्था करू. असं म्हणत ऐश्वर्या तिकडून आता निघून जाते. आम्हाला कुणाच्याही मदतीची काहीच गरज नाही असं आता बोलताना ती सांगते, 5 करोडचं कर्ज आहे. 5 करोडचं कर्ज ऐकल्यावरती सुमित्राच्या पायाखालची जमीन हादरते. 5 करोडमधला एकही रुपया दिलेला नाही आहे आणि ती लोक इतकी डेंजर आहेत ना की जर हे कर्ज आम्ही फेडलं नाही तर ते जीव पण घ्यायला कमी नाही करणार. यावरती सुमित्रा म्हणते, मग तुला काय गरज होती त्याच्याकडनं कर्ज घ्यायची? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी सांगितलं ना त्यावेळेला आम्हाला जे योग्य वाटलं तेच आम्ही केलेलं आहे. इकडे जानकी आणि ऋषिकेश या दोघांचं फोटोशूट चालू असतं आणि आता आयोजक कश्यप साहेब हे कशा प्रकारे फोटो काढा, असे फोटो काढा, तसे फोटो काढा असं म्हणत त्यांच्याकडून छानपैकी फोटो काढून घेत असतात. जानकी ऋषिकेश फोटो काढत असताना कश्यप साहेब म्हणतात, आता तर तुम्ही खूप फेमस होणार आहात, काळजीच करू नका, सगळ्या गोष्टी नीट होणार आहेत आणि आता तुम्ही आमचे मीडिया पार्टनर आहात, त्यामुळे तुमच्या ॲपची सुद्धा पब्लिसिटी होणारच आणि तुमचा ॲपसुद्धा खूप छान चालायला लागणार. यावरती जानकी ऋषिकेश म्हणतात, खरं तर आम्हाला पब्लिसिटी वगैरे याचं काही पडलेलं नाही आहे, फक्त ना शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे बास, आमचा ॲप छानपैकी चालू होऊन शेतकऱ्यांचं भलं होणं इतकंच आमचं कर्तव्य आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता सुमित्रा अवंतिका आणि सौमित्र या दोघांना सगळं सांगण्यासाठी बाहेर येते. सुमित्रा सांगायला येते, हो मी तिच्याशी बोलले आणि ती मला म्हटली की 5 करोडचं कर्ज काढले आणि ज्यांच्याकडून कर्ज काढले ती लोकंसुद्धा खूप खतरनाक आहेत. मला तर कळत नाहीये की सारंग 5 करोडचं कर्ज कसं फेडू शकणार आहे. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, आई मला तर काय वाटतं माहिती आहे का नाही, हे दोघं जणांना खोटं बोलतायत, घर वगैरे गहाण काही टाकलं नसेल. सुमित्रा म्हणते, नाही रे, पण तिच्या बोलण्यातनं असं वाटत होतं की ते घर गहाण टाकले आणि मी तिला म्हटलं सुद्धा ठीक आहे आम्ही बघतो काय करायचं ते, कारण आमच्याकडे काही पैसे वगैरे असतील तर त्याच्यातनं सोय होऊन काय बघतो. यावरती आता इकडे लगेचच अवंतिका म्हणते, मग ती म्हणाली असेल ना की हो हो पैशाची गरज आहे म्हणून. यावरती सुमित्रा म्हणते, नाही ती असं काही म्हणाली नाही, ती म्हणाली की आम्ही समर्थ आहोत हे सगळं बघण्यासाठी, तुम्ही त्यासाठी काळजी करण्याची काहीच गरज नाहीये असं ती आम्हाला म्हणाली. यावरती सौमित्र म्हणतो, नाही गाई, ही सगळी ह्यांची चाल आहे, यांचा ना काही ना काहीतरी डाव असणार आहे याच्यामध्ये, म्हणजे मला नाही वाटत की इतकं 5 करोडचं कर्ज वगैरे यांनी काही काढलं असेल.
हे खोटं बोलतायत ग तुझ्याशी, तुझ्याकडून पैसे उकळण्यासाठी, असं म्हणत ते आता सुमित्राला समजवत असतात. पण तो मार खाल्लेला सारंग तिकडे येतो. सारंगला या अशा अवस्थेत पाहिल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि सारंग आता ऐश्वर्या ऐश्वर्या खाली या असं म्हणत आता आपल्या रूमकडे पाहायला लागतो. सुमित्रा, सारंग, सौमित्र आणि सगळेजण खूप अवाक होतात आणि आता सारंगला नक्की काय झालंय सगळ्यांनाच काही कळत नसतं. सगळेच जण त्या दिशेने येतात. सुमित्रा म्हणते, काय रे सारंग, काय ही तुझी अवस्था झाली? आता ऐश्वर्या सुद्धा खाली येते आणि ह्या डिफेक्टिव्ह पीसला कुणी मारलं? आधीच याची बॅटरी डाऊन आणि त्याच्यात आता आणखीन हे काय झालं, असं म्हणत मग मात्र आता इकडे ऐश्वर्या पण खाली येते. सगळेजण घाबरे घुबरे होऊन आता सारंगच्या अवतीभोवती जमतात आणि काय झालं सारंग, कुणी मारलं तुला, काय नक्की घडलं? यावरती तो सांगायला लागतो, ऐश्वर्या, ज्यांच्याकडून आपण 5 करोडचं कर्ज घेतलंय ना ते लोक इकडे आले होते. ते लोक आले आणि त्यांनी मला धमकी दिली, आपण त्यांचा पहिला हप्ता फेडू शकलो नाही म्हणून त्यांनी माझी मारहाण केली, असं म्हणत फ्लॅशबॅकमध्ये जात आता सगळं सत्य इकडे सारंग सांगायला लागतो. सारंगची कंपनी बंद पडलेली असते आणि ऑफिसमध्ये आता मात्र सारंग इकडे बसलेला असतो आणि त्याच वेळेला तिकडे ते गुंड येतात आणि काय सारंग रणदिवे, पहिला हप्ता देण्याची वेळ कधीच टळून गेली, 25 लाखाचा पहिला हप्ता देणार होतात ना, मग हा हप्ता कुठे राहिला? सारंग म्हणतो, ऐका ना, आम्ही ही स्पर्धा हरलो आणि ही स्पर्धा हरल्यामुळे आम्हाला पैसे काही मिळाले नाही, पण तुम्ही काळजी करू नका, एक एक करून तुमचा हप्ता सगळा मी देईन. यावर ते सांगतात, अरे तू स्पर्धा जिंकून 25 लाख देणार होतास, तो तर हप्ता राहिला बाजूला, पण तू बाकी पैसे कुठून देणार आहेस ते काही नाहीये, तुला माहिती आहे ना तू पेपरवरती सह्या केलेल्या आहेस. यावरती सारंग हात जोडतो, हे बघा मला सगळं माहिती आहे, मला सगळं माहिती आहे की या सगळ्यामध्ये मी तुम्हाला पैसे देणं अपेक्षित आहे, पण तरीसुद्धा मी तुमची माफी मागतो आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला सांगतो की मला थोडीशी मुदत वाढवून द्या. जर तुम्ही मला मुदत वाढवून दिलीत ना तर या सगळ्यामध्ये मी ना तुमच्या पै आणि पै चुकती करीन. यावरती आता तो माणूस सांगायला लागतो, मुदत आणि तुला अजिबात शक्य नाहीये, मुदत वगैरे मी काही देणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा माझे हप्ते द्यायचे, नाहीतर मी काय माणूस आहे तुम्हाला माहिती आहे ना, तुझ्या घरात घुसून तुझ्या घरावरती कब्जा करीन. यावरती सारंग म्हणतो, खबरदार, माझ्या घरावरती तुम्ही अशा प्रकारे कब्जा करू शकत नाहीयेत. यावरती तो माणूस सांगतो, तुझं घर, तुझं घर कुठून आलं रे? म्हणजे तुझं घर कसं? आता तू मला 5 करोड रुपये घेतलेस आणि ते दिले नाहीस तर तुझ्या घरावरती मी कब्जा करणार, असं माझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यामुळे ते घर माझं आहे, माझं, कळलं का तुला? असं म्हटल्यावरती सारंग चिडतो. चिडलेला सारंग त्याची कॉलर पकडायला लागतो. ज्या वेळेला सारंग कॉलर पकडतो लगेचच त्या माणसाचे लोक असतात ते लगेचच व्हिडिओ करायला घेतात आणि आता सारंगला ते म्हणतात, तू तर खूप मोठी कॉलरला हात लावून चुकी केलीस. आता या सगळ्याचा भुगताना तुला कसा करायला लागेल ना ते बघ. मारा रे ह्याला, असं म्हणत तो आपल्या गुंडांना सारंगवरती हल्ला करायला सांगतो आणि सारंगला या सगळ्यामध्ये बेदम मारलं जातं. हे सगळं सत्य आता सारंग इकडे सौमित्राला आणि अवंतिका आणि आता सुमित्रासमोर मांडत असतो आणि मग मात्र सगळेजण हादरतात. यावरती सौमित्र म्हणतो, काय रे, पण इतकं मोठं कर्ज घ्यायची तुला काय गरज पडली? सारंग म्हणतो, कंपनी पूर्णपणे डाऊन झाली होती. कंपनीला वाचवण्यासाठी घरावरती कर्ज घेणं भाग होतं आणि त्यामुळे 5 करोडचं कर्ज मी घेतलंय, पण त्यांनी सांगितलंय की हे कर्ज जर का फेडलं नाही तर तुला जीवेनिशी मी मारून टाकेन. असं म्हटल्यावर ती सुमित्रा हादरते आणि त्याच वेळेला सारंग सांगायला लागतो, ही लोकं ना खूपच डेंजर आहेत, म्हणजे मला त्यांच्याकडे बघितलं ना की खूपच भीती वाटते. ते कोणत्याही क्षणी काहीही करू शकतात हे त्यांना पाहिल्यावरतीच मला कळतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सुमित्रा म्हणते, काय जीवे मारण्याची धमकी दिली? सुमित्राला तर आता जबरदस्त धक्का बसलेला असतो आणि त्यावरती सौमित्र म्हणतो, एक मिनिट थांब, शांत हो. कायदा नावाची काही वस्तू असते की नाही? तो अशा प्रकारे आपल्याला काहीही धमकी देऊ शकत नाहीये. असं म्हणत सौमित्र सिच्युएशन हँडल करतो आणि अशा प्रकारच्या सिच्युएशनमध्ये काय करायला पाहिजे हे सांगतो. सारंग म्हणतो, आता काय करायचं ऐश्वर्या? जर का पैसे भरले नाहीत तर या सगळ्यामध्ये ते माझा जीव घेतील. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, एक काम करूया का आपण? लगेचच जानकी ऋषिकेशला सांगूया का? सुमित्राला कठीण क्षणामध्ये जानकी ऋषिकेश या दोघांचीही आठवण येते. त्यावरती सौमित्र म्हणतो, आई थांब, असा आतताईपणा करू नकोस. अगं आपण त्यांना काय सांगणार आहोत? त्यांच्या कठीण प्रसंगामध्ये आपण त्यांची मदत नाही करू शकलो, त्यांना ह्या घरातून बाहेर काढलं आणि तेच घर वाचवण्यासाठी आता आपण त्यांना या घरात मदत मागायची का? आपल्याला काहीच वाटायला नको का की ज्यांना ह्या घरातून हाकलून दिलं त्यांचीच मदत आपण आता आपल्या कामासाठी मागतोय? थांब जरा, आपण ही सिच्युएशन कशा प्रकारे हँडल करता येईल याचा विचार करूया. असं म्हणत सौमित्र सारंगला सांगतो, सारंग, तू त्या दिवशी मला म्हणाला होतास की तुझं काही ऐकायला मी आता लहान राहिलो नाहीये, माझे डिसिजन मी घेऊ शकतो. या सगळ्यामध्ये मी मोठा झालोय आता. आता मला कोणत्याही निर्णयात तुझी गरज नाहीये. पण सारंग, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला माझी गरज असो नसो, पण ज्या वेळेला तू संकटात असशील ना तेव्हा तुझा हा भाऊ तुझ्या पाठीशी ठामपणे खंबीरपणे असा उभा असेल ना की तुला कधीही पाठीमागे वळून बघशील ना त्यावेळेला मीच तुझ्या पाठीशी दिसेन. असं म्हणत मग मात्र आता इकडे सौमित्र सारंगला आधार देतो आणि त्याला विश्वास देतो की काहीही झालं तरी मी तुझ्या पाठीशी आहे. सारंगला भरून येतं. ज्या वेळेला सौमित्र उठून जायला निघतो त्यावेळेला तो सारंग त्याचा हात धरतो. सारंग हात धरून त्याला आता गच्च मिठी मारतो, दादा, दादा, मला माफ कर. सारंगला या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत केलेल्या चुकांची जाणीव झालेली असते आणि आपण किती मोठी चूक केली याचे त्याला समजलेलं असतं. दादा, खरंच मी चुकलो. सौमित्र म्हणतो, काळजी करू नकोस, मी माझ्या वकिली डोक्याने आता काय हँडल करता येईल ते बघतो. सुमित्राला आपल्या दोन्ही मुलांचं प्रेम पाहून खूपच आनंद झालेला असतो. सारंग ऋषी सौमित्राला मिठी मारून हमसाहुमशी लहान मुलासारखा रडत असतो. ही सगळी घटना आता गुलाबला समजलेली असते. इकडे आता जानकी ऋषिकेश यांचं ज्यावेळेला फोटोशूट चालू असतं त्यावेळेला गुलाब धावत पळत तिकडे येतो. जानकी वहिनी, जानकी वहिनी असं म्हणत तो जानकीच्या दिशेने धावत. जानकी म्हणते, काय झालं गुलाब दादा? असं म्हटल्यावरती मग मात्र गुलाब सांगायला लागतो, तुम्हाला माहिती आहे का, अहो ऋषिकेश दादांना माहीत नसेल पण सारंग दादांना कोणीतरी मारलंय. यावरती आता इकडे जानकी म्हणते, काय मारलंय? कुणी मारलंय? त्यावरती तो म्हणतो, ते काही माहीत नाहीये, पण त्यांच्या ऑफिसमध्ये घुसून त्यांना मारण्याचा जो काही प्रकार केलाय ना, मला खरंच कळत नाहीये कोण आहे हे सगळं. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, काय? पण हे कसं शक्य आहे? असं कोण कसं मारू शकतं? यावरती गुलाबदादा म्हणतो, ते काही मला माहीत नाहीये, पण जे घडलं ना त्या गोष्टी माझ्या कानावरती आल्या, त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. आता इकडे जानकीला जबरदस्त धक्का बसतो आणि आता ती विचार करते, अरे बापरे, कोण ही लोक असतील जी सारंग भाऊजींना अशा पद्धतीने मारू शकतील ते? गुलाब म्हणतो, सगळ्यांना समजलेलं आहे ही, पण का मारलंय, कशासाठी मारलंय, त्यांनी काय केलंय हे मात्र कोणालाच कळालेलं नाहीये. असं म्हटल्यावरती जानकीला जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत इकडे आता सौमित्र त्या गुंडाला भेटायला आलेला असतो आणि तो त्या गुंडाला म्हणतो, काय चाललंय काय तुमचं? यावरती तो गुंड म्हणतो, तुम्ही कोण? यावरती तो सांगायला लागतो, मी सौमित्र रणदिवे, सारंग रणदिवेचा भाऊ आहे मी. यावरती मग मात्र तो म्हणतो, अच्छा तो सारंग बुटक्या, ते 5 करोडवाला, त्याचा भाऊ काय? मग काय आता त्याचं? यावरती सौमित्र म्हणाला, तुम्ही त्याला मारलत कसं? आणि हे बघा, कायदा सुव्यवस्था नावाच्या काही गोष्टी असतात की नाही, तुम्ही असा कायदा हातात नाही घेऊ शकत. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, काय रे, या वकिलाला तुम्ही तो व्हिडिओ दाखवा बरं. असं म्हणत सारंगने त्याची कॉलर पकडलेला व्हिडिओ आता ते लोक सौमित्राच्या समोर ठेवतात. ज्या वेळेला सौमित्राच्या समोर तो व्हिडिओ ठेवला जातो, सौमित्र म्हणतो, मला माहिती आहे ना, सारंग कधीही स्वतःहून हात उगारणार नाहीये. सारंगला सगळ्यामध्ये तुम्ही इन्स्टिगेट केलं की तो हात उगारेल आणि तो हात उगारल्यावरती किंवा त्याने कॉलर पकडल्यावरती मग तुम्ही व्हिडिओ करत हे सगळे नाटकं केलीत ना. यावरती तो म्हणतो, वकील साहेब, डोक्याने तर तुम्ही एकदम बहादूर आहात, पण काहीही झालं ना तरी माझ्याकडे पुरावा आहे. तुम्ही माझ्या विरुद्ध काही तुमच्याकडे पुरावा आहे का की तुम्ही कोर्टात जाल, माझ्या विरुद्ध केस कराल आणि या सगळ्यामध्ये मला अडकवाल? तुमच्याकडे कोणताही पुरावा नाही आहे वकील साहेब, पण मी जर का मनात आणलं तर माझ्याकडे असलेला पुरावा हा या सगळ्यामध्ये मी दाखवू शकतो आणि तो पुरावा दाखवून मी सगळं तुमचा प्लॅन फ्लॉप करू शकतो. दाखवा रे तो पुरावा ह्याला.
यावरती आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, तुम्ही कितीही मला पुरावे दाखवलेत ना तरीसुद्धा मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये हा पुरावा नाहीच आहे, हे सगळं खोटं आहे. तुम्ही सारंगला अडकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, मग तुम्ही ते ते सिद्ध करा, पण तुम्हाला मी अजून काहीतरी दाखवू इच्छितो. हे बघा, तुमच्या भावाने केलेले ॲग्रीमेंट, तुमच्या भावाने या सगळ्यामध्ये आता ॲग्रीमेंट करून ठेवलेलं आहे, ते वाचा. असं म्हणण्यावरती त्याच्यावरती 5 करोडचं कर्ज घेतलंय मी आणि सारंगने लिहून दिलेलं असतं की मी सारंग रणदिवे हे लिहून देतो की जयंत शेठ यांच्याकडून मी उधार म्हणून 5 कोटी घेत आहे. कर्जाऊ घेतलेल्या पैशाचा पहिला हप्ता स्पर्धा झाल्यानंतर मी लगेच परत करेन आणि मी ही रक्कम वेळेत परत करू शकलो नाही तर 5 कोटीच्या बदल्यात मी आशीर्वाद बंगला जयंत शेठच्या ताब्यात देईन. आता ह्याने हा स्पर्धा जिंकण्याच्या ह्याच्यावरती हे केलेलं असतं सगळं, त्यामुळे 25 लाख मिळतील आणि त्यावेळेला जेव्हा 25 लाख मिळतील त्यावेळेला पहिले 25 लाख या सगळ्यामध्ये तो देऊन हा घर वाचवणार, मग पुढचे हप्ते देणार असतो. पण हा सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे अडकलेला सारंग या सगळ्या गोंधळामध्ये आता हे झालेला असतो. यावरती इकडे आता सांगायला लागतो सौमित्र, हे बघा, तुम्ही या सगळ्यामध्ये ना कितीही खोटं केलं तरी कोर्टामध्ये मी जे सिद्ध करायचं ते करेन. यावर तो माणूस सांगतो, जाओ, तुम्हाला कोर्टात काय सिद्ध करायचं ते सिद्ध करा, तुम्हाला अजून कोणत्या ठिकाणी काय सिद्ध करायचं ते सिद्ध करा, असं म्हणत तो आता धमकी देऊन निघून जातो. इकडे आता जानकी उदासपणे बसलेली असते, तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि तो सांगायला लागतो, जानकी, आज खऱ्या अर्थाने आपलं स्वप्न पूर्ण झालंय. आपण या सगळ्यामध्ये उंच भरारी घेतलेली आहे आणि या सगळ्यामध्ये उंच भरारी घेऊन आता आपण आपला ॲप यशस्वी केलाय. आपण आता प्रगतीच्या एक एक टप्पा पुढे चाललेलो आहोत. आता आपण मागे वळून थांबायचं नाही. शेतकरी बांधवांसाठी जे काही करता येईल ते करायचं. ऋषिकेश खूप साऱ्या स्वप्नांबद्दल, खूप साऱ्या ह्याच्याबद्दल बोलत असतो, पण जानकीचं बिलकुल लक्ष नसतं. जानकी आता एकदम शून्यात पाहत असताना ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालं, मी जे काही बोलतोय तुझं लक्षच नाहीये. त्यावरती जानकी म्हणते, गुलाबदादा मला सांगायला आले होते की सारंग भाऊजींना आज कुणीतरी ऑफिसमध्ये घुसून मारलं. आता इकडे ऋषिकेशला धक्का बसतो, काय? त्यावरती जानकी म्हणते, हो. ऋषिकेशला धक्का तर बसतो पण थोड्याच वेळासाठी, दुसऱ्या क्षणाला तो सावरतो आणि तो म्हणायला लागतो, मग मग आपण काय करायचं? जानकी म्हणते, मग तुमच्या भावाला कुणीतरी येऊन ऑफिसमध्ये मारतंय आणि तुम्हाला काहीच वाटत नाहीये. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हे बघ, ती त्याच्या कर्माची फळं आहेत, त्याने जे काही आपल्यासोबत केलं असेल ना त्याची कर्म त्याला मिळत आहेत, मी या सगळ्यामध्ये का पडू? असं म्हणत ऋषिकेश अलिप्त राहत असतो. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या विचार करते, काय करता येईल, काय करता येईल. तितक्यात तिथे सारंग येतो आणि ऐश्वर्या, 5 करोडचं कर्ज घेतलं, मी सांगत होतो पैसे जपून खर्च करूया, जपून खर्च करूया, पण हे पैसे जपून खर्च न करता तुम्ही या सगळ्यामध्ये आता लगेचच ते पैसे उधळून टाकलेत. मला तर कळत नाहीये की आता काय करायचंय आपण, कशा पद्धतीने आता इकडे आपण हे करायचंय. ऐश्वर्या, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही ताबडतोब तुमच्या आता डॅडांना फोन करा. त्यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही ताबडतोब आता डॅडांना फोन करा, ते त्यांच्या ओळखीचे आहेत ना, आणि ओळखीचे असल्यामुळे ते लगेचच या सगळ्यामध्ये आता त्यांना सांगतील मुदत वाढवून द्या, आम्हाला मुदत वाढवून द्या. असं म्हटल्यावरती आता इकडे तो म्हणायला लागतो, बोला ना ऐश्वर्या, बोला ना, सांगाल ना तुम्ही डॅडांना, तुम्ही डॅडांशी बोलाल ना. आणि त्यावरती आता इकडे तो अपेक्षेने पाहत असतो की ऐश्वर्या काहीतरी करेल या सगळ्यामध्ये, ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आपली मदत करेल. आणि त्यावरती तो म्हणतो, मी तुमच्या हात जोडतो, तुम्ही डॅडांना प्लीज रिक्वेस्ट करा, रिक्वेस्ट करा आणि त्यांना सांगायला लागा की प्लीज प्लीज या सगळ्यामध्ये आम्हाला मुदत वाढवून द्या. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, सारंग थांबा, हे काहीही होणार नाहीये. यावरती सारंग म्हणतो, का, काय झालं, हे का नाही होणार आहे? यावरती आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, तुम्हाला काय वाटतं, मी काही डॅडांना बोलले नसेल का? आणि मी डॅडांना बोलले, पण त्यावरती डॅडा मला म्हणाले की सारंग चुकलाय, सारंगने खरं तर पेपर नीट वाचायला हवे होते, सारंगने पेपर वाचून मग त्याच्यावर सह्या करायच्या होत्या, बिनडोकपणे सह्या कशा काय केल्या, आणि आता सह्या केल्यावरती मी काही करू शकत नाही असं म्हणत डॅडांनी आता याच्यात काही करण्यासाठी नकार दिलाय. आणि त्याच वेळेला सारंग विचार करतो, म्हणजे यांनीच मला या सगळ्यामध्ये अडकवलं, यांनीच मला सह्या करायला लावल्या आणि आता हे माझी मदत करत नाहीये. आणि सारंगला आपलं कोण परकं कोण हे आता ॲक्च्युली कळायला पाहिजे असतं, कारण ज्या सौमित्राला आपण दरवेळेला पाण्यात पाहिलं, त्याचं काही ऐकलं नाही, त्याचा अपमान केला, तो सौमित्र दादा आपल्या पाठीशी उभा आहे, पण ऐश्वर्या आणि तिचा बाप या सगळ्यामध्ये उभा नाहीये. आता इकडे लगेचच तो डोक्याला हात लावतो, काय करायचं, मला तर खरंच काही कळत नाहीये की कशा पद्धतीने हे कर्ज मी फेडू शकणार आहे, असं म्हणत तो डोक्याला हात लावून बसलेला असतो. 5 करोडचा प्रश्न आहे ऐश्वर्या, कसं हे कर्ज फेडणार, कसा हा बंगला हे करणार, रस्त्यावरती येऊ आपण, रस्त्यावरती ऑलरेडी कंपनी बंद पडलेली आहे आणि त्यानंतर हे घर आपल्या डोक्यावरती छप्पर पण नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणते, मग आधी विचार करायचा होता ना सारंग. असं असं बोलत असताना ऐश्वर्याला लाज वाटत नसते की आपण हे सगळं बोलतोय, कारण हिनेच या सगळ्यामध्ये सारंगला घर गहाण टाकण्यासाठी भाग पाडलेलं असतं आणि तीच ऐश्वर्या हे सगळं बोलत असते. इकडे आता जानकी सांगते, ऋषिकेश फरक नाही पडत, खरंच तुम्हाला फरक नाही पडत का? म्हणजे आता तुमच्या कुटुंबाच्या वरती इतकं मोठं संकट आलंय तरी तुम्ही म्हणताय की मला फरक नाही पडत. नाही ऋषिकेश, तुम्ही असे नाही आहात. अहो तो तुमचा भाऊ आहे, तुमचा भाऊ आहे आणि त्याच्यावरती जर काही संकट येत असेल तर तुम्ही असं वागू शकता. ते आपलं घर आहे, ती आपली माणसं आहेत, काही काळासाठी का होईना, आणि ती ऐश्वर्या या सगळ्यांना रूल करते आहे. तुम्हाला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये आता एक गोष्ट लक्षात घ्या की ऐश्वर्याने आईंचं मत फितवलं होतं ऐश्वर्याने आईंना मत फिरवून त्यांना आता या सगळ्यामध्ये हे वागायला लावलं. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, मग त्यावेळेला सुमित्राबाईंची अक्कल काय गहाण होती का? खोट्या सोन्याला हाताशी धरून खऱ्या सोन्याचा दागिना घराबाहेर काढताना त्यांना काहीच वाटलं नाही का? इतक्या वर्षाचा अनुभव सुमित्राबाईंनी या सगळ्यामध्ये मग काय मिळवलं, काय अचीव केलं आणि काय त्यांनी ठरवलं की या जानकीला बाहेर काढून ऐश्वर्याला ठेवायचं? नाही नाही, मी आता या सगळ्यामध्ये पडणार नाही आहे. त्यांना त्यांच्या कर्मांची शिक्षा भोगू दे, त्यांना त्यांचं काय करायचं ते करू दे. यावरती जानकी म्हणते, तुम्ही असा हात काढून घेऊ शकता, पण या सगळ्यामध्ये मी नाही ना वागू शकत. काही झालं तरी आपल्या घराला मी असं गहाण टाकून देऊ शकत नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला जे करायचं ते कर, पण मी माझं मत सांगितलेलं आहे. जानकी पेटून उठते आणि काहीही झालं तरी सुद्धा आशीर्वाद बंगल्याचं काय झालंय नक्की हे तिला जाणून घ्यायचं असतं, म्हणून ती सुमित्राला कॉल करते. सुमित्रा म्हणते, जानकी तुला माहिती आहे का या लोकांनी काय केलंय ते? अगं आपला बंगला गहाण टाकलाय 5 करोडला आणि हप्ता दिला नाही तर ते आता आपला बंगल्यावरती जप्ती आणणार आहेत. आता जानकीला हे जेव्हा समजतं तेव्हा ती आशीर्वाद बंगल्यावरती येते. आशीर्वाद बंगल्यावरती, आई तुम्ही काही काळजी करू नका, मी आपला बंगल्याला काही होऊ देणार नाही. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, काय तू आणि तू काय बंगल्याला होऊ देणार नाहीयेस? अगं मुळातच तू ना जर काही करू शकली असतीस ना तर जे पैसे 25 लाख जिंकलेत ना तो हप्ता देण्यासाठी पैसे आणायला पाहिजे होते. आणू शकशील ते 25 लाख तू? जानकी म्हणते, हो ते 25 लाख मी परत आणेन. आता जानकीने ऑलरेडी ते पैसे जानकी ऋषिकेशने शेतकरी हितासाठी दिलेले असतात आणि ते 25 लाख परत आणण्याच्या गोष्टी ऐश्वर्या करत असते आणि जानकी म्हणते, हो मी ते 25 लाख परत आणेन, माझ्या आशीर्वाद बंगल्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, असं म्हणत जानकीने जबरदस्त धमाका केलाय. आता खरंच जानकी ते 25 लाख परत आणू शकेल का? आणि आता आशीर्वाद बंगल्याचा पहिला हप्ता देऊन ती आता आशीर्वाद बंगला गहाण टाकलेला आहे तो सोडवू शकेल का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.